तर मित्रांनो, आज स्वाभिमानी केसरी मैदान हे पार पडलं आणि त्यात आपल्या सर्वांचा लाडका चटणी भाकरीचा पैलवान राजा, घरणिकीचा राजा आणि चित्र्या एक नंबरचा मानकरी ठरला आहे. आपल्यासोबत त्याचे मालक बाबूशेठ माने आणि आपले सर्वांचे लाडके समालोचक सुनील मोरे दादा पण आहेत. पहिल्यांदा बाबूशेठ, तुमचं हार्दिक अभिनंदन. काय सांगाल आजचा आनंद?
मला म्हणता येते ना.
आजचा आनंद काय सांगाल?
आज गाडी चांगली पळाली. 2 महिन्यातून बैल घरी होता.
चांगली पळाली गाडी.
परवा दिवशी सूर्यवाडला सेमीला मार खाल्ला होता.
बरं.
आज दुसरंच मैदान आहे, राजाने एक नंबर केला.
एकंदरीत राजाचा कमबॅक एकंदरीत एक नंबरनेच कमबॅक केलाय. का कमबॅक असा तर असाच. काय सांगाल एकंदरीत?
नाही नाही, त्यो पळाय म्हणून कमबॅक झालाय.
नक्कीच. आपल्यासोबत समालोचक सुनील मोरे आहेत. काय सांगाल आज राजाचं फळ बघून, तुम्ही काय सांगाल राजाबद्दल?
नाही, राजाचं तुम्हाला सांगायचं जर म्हणलं, मग अशी पळत असतानाच मी एक वाक्य बोललो होतो की एखाद्या माणसाला माणूस पवाय शिकल्यानंतर म्हातारा जरी झाला आणि त्याला विहिरीत जरी ढकलला तर तो पावणार का तर पावणार.
हां,
तीच मी शब्द या राजाला वापरला होतो, कारण या बैलगाडी क्षेत्रात त्या राजानं राजागत राज केले आणि अजून राजागतच राज करणार असं मी मगाशी सुद्धा बोललो आणि ते सत्य आहे. बैलाच्या पायाला डागला होता, बैलाला चालायला सुद्धा एक नव्हतं. 2 महिने जागेवरती बैलाची या ठिकाणी खरंच जी बैलाला मुख्याला जे कळतं की नाही ते आपल्याला नाही कळतो.
बरोबर.
त्या मुख्यानं फक्त त्या त्यांची गरिबीची जाण मालकाची आणि ती राजाने जाण ठेवली आणि फक्त बैल जो पळतोय ती त्यांच्या घरच्यांच्यासाठी बैल पळतोय.
नक्कीच मोरे साहेब, तुम्ही खरं तर एक नंबर वाक्य बोलला की घरच्यासाठीच पळतोय. बाबूशेठ, तुम्ही काय सांगाल? कारण राजा घरी होता त्यावेळी फॅन्सच्या अक्षरशः कमेंट यायच्या की राजा कधी येणार, राजा कधी येणार, मी बघायला जाऊया. पण राजा आला, आज फॅन्सने अक्षरशः बाबांना पण खांद्यावर घेऊन जल्लोष केलाय.
होय, ते डॉक्टरने सांगितलं शेवटी आपण बैल पळवाय नव्हता ना, ते डाग त्याचं वल्लच होतं.
बरोबर
त्यांनी सांगितलं फेरा काढला, एक आट्यात नेला आणि दुसरंच मैदान.
बरोबर. मोरे साहेब, तुम्ही पण राजाचे फॅन आहात, कारण मागच्या वेळी तुमच्या मुलाखत बघितल्यात. राजाबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे
नाही, मी गरिबीतनं वर आलेलो आहे आणि तो बैल सुद्धा गरिबीतनं वर आलेला आहे आणि मला सुद्धा गरिबीची जाण आहे, तशी त्या बैलाला गरिबाची जाण आहे, म्हणून ते मी बैलाचा खरोखर फॅन आहे का तर फॅनच आहे.
बरोबर, कारण चटणीच भाकरीचा पैलवान त्याला म्हणतात, ती त्याला खरोखर लागू होतं एकंदरीत.
हा.
बाबू शेठ, आता आज मैदानात तर एक नंबर केलाय, फॅन्सना सगळ्या काय सांगाल? म्हणजे खऱ्या अर्थानं हा कमबॅक केलाय राजाने, पण त्याच्या फॅन्स फॉलोअर्सला तुम्ही काय संदेश द्याल?
नाही नाही, त्या फॅनसाठी त्याने एक नंबर केला. आपलं काय आहे, आपण आणायचं काम करणार आहे.
नियोजन कसं काय झालं चित्रासोबत? कारण चित्र जे सकाळी जे आले होते त्यांना आम्ही विचारलं, त्यांनी म्हटलं की इकडचाच बैल आहे, त्यांना नाव पण माहीत नव्हतं राजा आहे का नाही ते. पण त्यांना आज आनंद पण झाला की आपल्याला माहीत नव्हतं नाव नंदीचं, त्या पण राजा आहे कळल्यानंतर आणि एक नंबर पण केला, तो आनंद वेगळाच असतो. म्हणजे नियोजन कसं झालं होतं हे?
नियोजन म्हणजे इस्लामपूरला आदत बैल मैदान होतं 2 लाख रुपयाचं. तिथं ती विशाल मोरे म्हणून युट्यूबवाले आली, ती मला म्हणली राजाला एकदाशी ह्यो बैल घाला, तिने व्हिडिओ मला दाखवली.
बरं. हां हां.
मी म्हणलं त्याने 18 तारखेला निमगावला या सांगा.
नक्कीच. आणि जोडी चांगली पळाली आणि ड्रायव्हर आपले आकू ड्रायव्हर होते, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
आकू ड्रायव्हर. आकू ड्रायव्हर काय एक नंबर गाडी आणतात ती, आणि आपल्या राजाची गाडी ती हाणतात कंटिन्यू, आता वर्ष झालं.
बरोबर. मोरे साहेब, एकंदरीत आता हा राजा पळतोय, पण आज अजूनही नंदी पळतात, काय सांगाल तुम्ही? अजूनही नंदी पळतात, राजासारखं पळ करण्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
नाही, फक्त बैलगाडी मालकाने याच्यात संयम ठेवला पाहिजे आणि कधी दुसऱ्याच्या बैलाला हरवण्यासाठी नाही पळायचं, स्वतः जिंकण्यासाठी जर तुम्ही पळला नाही तर ह्या बैलगाडी क्षेत्रात दिवस तुमचा राहणार का तर तुमचा राहणार.
बरोबर.
नक्कीच, बरोबर आहे. महत्वाचं वाक्य बोलला, कारण हरवण्यासाठी राहिलं तर तुमचं म्हणजे नंतर काही राहत नाही, काळ टिकून राहत नाही तो.
नाही, काय होतं, दुसऱ्याची जिरवण्याच्या नादात स्वतःची जिरते. म्हणून या बैलगाडी शर्यत क्षेत्रात दुसऱ्याला हरवायसाठी नाही, स्वतः जिंकण्यासाठी तुम्ही पळा, तुम्हाला यश हे मिळतच राहणार आहे.
बरोबर. आणि ज्यावेळी राजाने तो गुलाल घेतला, एक नंबर केला, त्यावेळी तुम्ही दोघं जण एकत्र आलाय आणि खुश आज दिसलाय तुम्ही, कारण तुमचं राजावरही प्रेम आहे. आणि बाबूशेठ मोरे साहेबांबद्दल काय सांगा तुम्ही आता?
त्यांचं काय, अख्ख्या महाराष्ट्राचा आवडतं व्यक्ती आहे ते मोरे सारखं.
बरोबर, नक्कीच. बाबूशेठ, अजून राजा आता पुढच्या मैदानात कधी दिसणार काय?
आता 24 तारखेला केवळ.
24 तारखेला नक्कीच. मोरे साहेब, तुम्हालाही धन्यवाद आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही बोलल्याबद्दल आणि बाबूशेठ, तुम्हालाही शुभेच्छा खूप साऱ्या. राजा असाच नंबर करेल तुमचा. धन्यवाद.
धन्यवाद.